दिलदार.
मराठा माने आणि दिलदार.
समरधीर देती जिथे ललकार जी, समर अव जिथे जन्मला, अव जिथे जन्मला सूर्य जगाचा, अव जिथे जन्मला सूर्य जगाचा किल्ला शिवनेरी.
किल्ला शिवनेरी, किल्ला शिवनेरी.
अव पावन झाली, अव पावन झाली अंगाई अन पाळण्याची दोरी. महाराष्ट्राच्या दरी कपारी, या महाराष्ट्राच्या दरी कपारी लढला शिवराया,
लढला शिवराया, लढला शिवराया.
अन सह्याद्रीच्या, अव सह्याद्रीच्या स्वातंत्र्याचा घडला मूळ पाया. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्हा मला सांगितलं होतं, अह तंजावर तह पेशावर अवघा मुलूक आपला असावा. हे शिवरायांच्या नंतर जर स्वप्न कुणी साकार केलं असेल तर ते साबजी शिंदे यांनी केलं. पेशावर मध्ये जाऊन अब्दालीचा पराभव करणारे साबजी शिंदे, आटके पार झेंडा फडकवणारे मल्हारराव होळकर, महादजी शिंदे. धन्य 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 त्या स्वराज्याप्रती, धन्य त्या स्वराज्याप्रती लढले हो किती नाही त्यांची गणती. दिली आहुती मानले स्वराज्याला वंदे,
मानले स्वराज्याला वंदे, मानले स्वराज्याला वंदे.
असे ते शिवबाचे बंदे, मराठेशाहीचे बुरुज खंदे, मराठेशाहीचे बुरुज खंदे, त्यात एक दत्ताजी शिंदे रजी.
त्यात एक दत्ताजी शिंदे जी, त्यात एक दत्ताजी शिंदे जी.
आणि या भूमीची जागीरी असणारे बारामतीतल्या मुन्हाळे गावचे पानिपतच्या युद्धामध्ये आपल्या शौर्यानं जरी इतिहासानं त्यांची दखल घेतली नसेल तरी एक दिवस घेतली जाईल. आज विश्वाजी पाटील साहेब आलेले आहेत. स्वराज्याचा असे सरदार, स्वराज्याचा असे सरदार जानराव वीरन तळपे तलवार. पानिपतच्या युद्धामध्ये जनकोजी शिंद्यांच्या दंडाला गोळी लागली. हा वीर वाचला पाहिजे, स्वराज्य वाचेल म्हणून जीवाची बाजी लावून सैन्यामधून जनकोजी शिंदे यांना शंभर मैल दूर घेऊन जाण्याचं काम जनकोजी जानराव वाबळे साहेबांनी केलं. जनकोजी शिंद्यांची जान वाचवली जानराव. स्वराज्याचे स्वराज्याचे असे सरदार, स्वराज्याचे असे सरदार जानराव वीरन तळपे तलवार. किती गेले ते नाही गणती,
किती गेले ते नाही गणती, किती गेले ते नाही गणती.
युद्ध ते पानिपतावरती,
युद्ध ते पानिपतावरती, युद्ध ते पानिपतावरती.
जनकोजी शिंदे वीरा म्हणती, जानराव वाबळे वीरा म्हणती, भिडला असा शत्रूवरती, भिडला असा शत्रूवरती,
भिडला असा शत्रूवरती, भिडला असा शत्रूवरती.
रक्षणा झरी पटक्यासाठी रजी,
रक्षणा जरी भटक्यासाठी रजी, रक्षणा
अव यमुनेच्या त्या तीरावरती, अव यमुनेच्या त्या तीरावरती वीर असे लढती,
वीर असे लढती, वीर असे लढती. आ
विक्रम दादा, विश्वास पाटील साहेबांच्या मुलाखतीत सगळं आलेलं आहे. वारस कसा असावा. जरी तुमचा इतिहास सापडत नसेल तरी इतिहास सांगणार आहे इथं. यमुनेच्या त्या तीरावरती वीर कसे लढती, अरे जानरावाच्या पराक्रमाची, त्या जानरावाच्या पराक्रमाची गाथा सांगे माती. शेवट करीत आहे आज.
पानिपत शौर्य दिन आहे आणि म्हणून दोनच मिनिटामध्ये पोवाडा संपवत आहे. ऐका साहेब, बचेंगे तो और भी लढेंगे. आम्ही म्हणून जातो पण माहित नाही आम्हाला. समोरा समोरी लढण गड्यानो, समोरा समोरी लढण गड्यानो, वीराच काम,
वीराच काम, वीराच काम.
आणि पाठी मागून वार करावा फक्त शंडान.
जी जी र जी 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 र जी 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 र जी जी.
अहो असंच घडलं, अहो असंच घडलं दत्ताजी स्तव बुराडी घाटात. हा
बुराडी घाटात, बुराडी घाटात.
अहो पाठी मागून केला वार झाला आघात. अहो पाठी मागून केला घात झाला आघात. ऐका त्या कपट बुद्धीनं, ऐका त्या कपट बुद्धीनं नजीब खानानं डाव साधून अन गोळी डागून पाठीवर वार बघा केला वीर तो, पाठीवर वार बघा केला वीर कोसळला धरणीला. झाला आनंद कुतुबशहाला, झाला आनंद कुतुबशहाला. असा वीर आज हाती आला. रणीना दत्ताजी झुकला, रणीना दत्ताजी झुकला. नजर ती भिडवून नजरेला, नजर ती भिरवून नजरेला, श्वास होता त्याचा कोंडला. धारातीर्थी जमिनीवरती दत्ताजी शिंदे पडलेले आहेत. श्वास होता त्याचा कोंडला. आशा पाहून त्या वीराला, आशा पाहून त्या वीराला. नजीब खान म्हणत आहे, क्यों पाटील, क्यों दत्ताजी शिंदे? धारातीर्थी जमिनीवरती कोसळलेल्या दत्ताजी शिंदेना म्हणत आहे नजीब खान, क्यों दत्ताजी शिंदे, क्यों पाटील, और भी लढेंगे. जमिनीवरती कोसळलेला दत्ताजी शिंदे गरजला, अरे क्यों नहीं, बचेंगे तो और भी लढेंगे, बचेंगे तो और भी लढेंगे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. या ठिकाणी मी वाबळे सरकारांचे मनपूर्वक आभार मानतो. मला आज या अशा शौर्यदिनी आपल्या गावातली सेवा करण्याची संधी दिली. जय जिजाऊ, जय शिवराय.